हॅलो Ananya, हा कशी आहेस?
हॅलो. खूप बरी आहे.
बरी आहेस?
हा.
कशाला आली आहेस गावी?
गणपतीला.
मग गणपती आता चालले ना गावाला?
हो.
मग काय काय मजा केली तू गावाला?
खूप मजा केली, नाचलो, पाया पडले, मोदक खाल्ले.
आता कुठे चाललीस छान छान तयार होऊन?
म्हणजेच प्रसाद. हो, छान छान तयार.
कुठे चाललीस?
गणपती विसर्जनाला.
विसर्जन. तू कधी जाणार ठाण्याला?
परवा.
ओके. आपण आता सगळ्यांच्या बाप्पांचे दर्शन घेऊया वाडीमध्ये जाऊन. ठीक आहे, चल. पाऊस पण नाहीये, मस्त छान वाटतंय बघ.
कुठे जायचं यांना पाय पडायला?
गावाला खरी हीच मजा आहे. मस्त शेवटच्या दिवशी तयार व्हायचं आणि संपूर्ण वाडीमध्ये असं फिरायचं दर्शनासाठी. माझ्या लहानपणी आम्ही खूप जायचो असं मजा करत, मस्ती करत, मैत्रिणी मैत्रिणी. आता माझी लेक फिरते. तर गावाकडचं सगळ्यात जुनं घर kaularu ghare. आणि हे आहेत केशव मोरे यांचे बाप्पा. सुंदर डेकोरेशन केलंय, छान छान. गणपती बाप्पा मोरया. वाव. इथे होतं माझं घर, जे 100 वर्षांपूर्वीचं होतं, ते पडलं. आता ही अशी नुसती जागा आहे. आमचं घर पडलं, झाडं आहेत फक्त इथे. सगळ्यात जुनी घरं ही अशी होती, अंगण, पडवी, ओटी.